हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. कसे आहात? तर इथं आम्ही आलेलो आहोत महाडमध्ये. महाडमध्ये इथं आहे एक रॅली चालू होती. ज्या दिवशी आम्ही गेलो होतो तिकडे तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. नंतर आम्ही गेलो एका देवस्थानाला. तर देवस्थान कोणतं होतं, काय होतं, कसं होतं ते तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा आहे ब्रिज. नंतर आम्ही पोचलो इथं ह्या देवस्थानाला. आता देवस्थान कोणतं होतं तर मी तुम्हाला सांगते. अगोदर तर इथं आम्ही गाडी पार्क वगैरे केली. हे देवस्थान आहे रंगूमाता देवी. त्या देवीला आम्ही इथं आलेलो आहोत. तर ही देवी आहे महाडमध्ये. हे इथं आम्ही सगळ्यात इथं देवीची ओटी घेतलेली आहे. देवीला लागणारं जे सर्व साहित्य असतं ते आम्ही इथं घेतलेलं आहे. आणि नंतर आम्ही पुढं आता दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. देवीचं हे दर्शन घ्यायचं आपल्याला आता. तर तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन डोंगरावर वगैरे नाही, नाहीतर आपण जर बघितलं तर जास्त करून जे देवस्थानं आहेत त्या देव्या ज्या आहेत त्या डोंगरावरतीच आहेत. तर हा आहे देवीच्या मंदिराजवळचा आजूबाजूचा परिसर. तर इथं आहे ही विहीर, विहीर किंवा आड असं तुम्ही काहीही म्हणू शकता. तर खूप खोल अशी आहे. ह्याच्यामध्ये पाणी घेऊन इथं आम्ही पाय धुतलेले आहेत. तर विहिरीला पाणीसुद्धा होतं आणि पटकन निघतसुद्धा होतं. आणि मस्त अशी खूप मोठी अशी विहीर आहे. इथं आजूबाजूचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं हे जेवणासाठी भांडी वगैरे सुद्धा आहेत. जागरण वगैरे करतात ना त्यांच्यासाठी ते आहे. इथं विहीर तुम्ही व्ह्यू मी घेतलेलाच आहे शेवटी. नंतर आम्ही गेलो देवीच्या दर्शनाला पाय धुवून झाल्याच्या नंतर. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत देवीच्या दर्शनाला आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. ते आहे देवस्थान रंगू माता देवी महाडमधील हे तळोशी येथील हे देवस्थान आहे. तर तुम्ही हे बाजूला दोन बघतात ना, ही झाडं एवढी मोठी आहेत ना की अशी नजरच पोचत नाही, एवढे मोठे आहेत. एवढी मान वरती करून बघितली तरीसुद्धा झाडाचं वरचं टोक दिसलंच नाही. मी तिथे शूटसुद्धा थोडाफार घेतलेला आहे. तर असं होतं इकडचा हा परिसर. तो तुम्हाला हे या देवीचं दर्शन घेऊन कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटी आम्ही इथं व्हिडिओ वगैरे काढले, फोटो वगैरे काढले.
तर असं होतं, असं झालं आमचं हे देवीचं दर्शन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला छान वाटलं का देवीचं दर्शन घेऊन? नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करायला मात्र विसरू नका. हा आहे संध्याकाळचा सनसेट. तर नक्की कमेंटमध्ये सांगा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.